दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील जेल रोड येथे अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्याच्या दक्षता आणि गुप्तवार्ता विभागामार्फत धडक कारवाई करण्यात आली आहे. प्रतिबंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि गुटख्याचा एकोणावीस लाख वीस हजार सातशे एकाहत्तर रुपयांचा साठा या कारवाईत जप्त करण्यात आलाय. आठ डिसेंबर रोजी ही कारवाई दोन ठिकाणी करण्यात आली. एक म्हणजे भावले चाळ, दुसरी खोली, साई कॉम्प्लेक्स, शिवाजीनगर, मंजुळा हॉलच्या पाठीमागे, जेल रोड. तर दुसरी कारवाई हस्तकला हाऊसिंग सोसायटी, तळमजला, जिन्याजवळची खोली, परमजीत सोसायटी समोर, गोकुळ नगर, जेल रोड. या तपासात साठा मालक जहांगीर अन्सार शेख, वय अडोतीस वर्ष, राहणार Dheeraj apartment, Brahmagiri housing society, Bhimnagar, jail road यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय. दोन्ही गोडाऊन सील करण्यात आले असून Nashik रोड police ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे तेवीस अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई मंत्री नरहरी झिरवळ यांच्या आदेशान्वये सहाय्यक आयुक्त दिनेश तांबोळी, सहाय्यक आयुक्त गुप्तवार्ता विश्वजित शिंदे, सहाय्यक आयुक्त मनीष सानप यांच्या नियंत्रणाखाली झाली आहे. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी गोविंदा गायकवाड, किशोर चांदगुडे, संकेत एलमाने, अक्षय गाडेकर तसेच गुप्तवार्ता Nashik विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी अविनाश दाभाडे आणि श्रद्धा राहिंज यांच्या पथकाने ही बेधडक कारवाई केली आहे. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.